नमस्कार श्रोते हो, Shravya Katha मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, Shravya Katha मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. या कथेच्या सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अमानुष क्रौर्य. कुलाब्याला असलेल्या केस्तमजी स्ट्रीट या दाट वस्ती असलेल्या रस्त्यातून तारा चालत होती. तिची दोन लहान मुलं आईचा हात धरून तिच्याबरोबर चालत होती. वेळ दुपारची होती. तारा आपल्या सर्वात मोठ्या मुलाचा जेवणाचा डबा घेऊन त्याच्या शाळेत गेली होती आणि आता रिकामा डबा बरोबर घेऊन ती आपल्या घरी परतत होती. तारा केस्तमजी स्ट्रीटवर असलेल्या मेहता बिल्डिंगमध्ये राहत होती. तिचा नवरा पूनमचंद फायझर कंपनीत नोकरीला होता. तारा जेव्हा आपल्या बिल्डिंगपाशी आली तेव्हा तिला थोडंसं आश्चर्य वाटलं. त्या बिल्डिंगच्या तळमजल्यावरील काही रहिवासी ताराकडेच बघत होते. ही सारी मंडळी आपल्याकडे का बघतायत हे तिला समजत नव्हतं. ती जेव्हा बिल्डिंगमध्ये शिरली तेव्हा तळमजल्यावरील एक बाई तिला म्हणाली, तारा, तुझ्या खोलीतून मगाशी एकसारखा धप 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 असा आवाज ऐकू येत होता. बघ वर काय झालंय ते. तारा पहिल्या मजल्यावर राहत होती आणि तिला ही माहिती सांगणारी बाई ताराच्याच खोलीच्या खाली तळमजल्यावर राहत होती. तारा अस्वस्थ मनाने जिन्याच्या पायऱ्या चढू लागली. तिच्या छातीत धडधड सुरू झाली होती. आपल्या खोलीत काय घडलं असेल याचा विचार ती करत खोलीपाशी आली. ताराची खोली आतून बंद होती. ताराने हळूच दाराची कडी वाजवली, पण आतून तिला कसलाही प्रतिसाद मिळाला नाही. ताराने पुन्हा पुन्हा कडी वाजवूनही दार उघडले जात नव्हते. आता ताराचे काही शेजारी तिथे जमले. तारा गोंधळून गेली होती. ज्योती दार का उघडत नाही? ज्योती ही ताराची जाऊ होती. या दोघी जावा जावा त्या खोलीत राहत होत्या. ज्योतीच्या नवऱ्याचं नाव होतं तिलकचंद. हा तिलकचंद इंडियन एक्सप्रेसमध्ये एका शिपायाचं काम करत होता. ज्योती दार उघडत नाही पाहून तारानं आपल्या शेजारच्या खोलीतून एक स्टूल आणलं आणि त्या स्टूलावर उभे राहून तारा दाराच्या वर असलेली छोटी खिडकी उघडू लागली. ताराला त्या खिडकीतून आत डोकावून पाहायचं होतं. ताराने ती खिडकी बाहेर ओढून घेतली आणि तिने आत डोकावून पाहिलं तेव्हा मात्र तिनं एक जोरदार किंकाळी फोडली. तारा डोळे फाडून आत बघत होती. पाहता पाहता मोठमोठ्याने ओरडू लागली आणि किंकाळ्या फोडू लागली. तारानं खिडकीचे गज गच्च धरले होते, परंतु काही क्षणच तारा हे गज पकडू शकली आणि आतले दृश्य पाहून तारा खाली कोसळली. तिची शुद्ध हरपली होती.
तारा खाली कोसळताच तिच्या शेजाऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी ताबडतोब ताराला उचलून शेजारच्या खोलीत नेलं आणि ते तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागले. इथे ताराच्या बाहेर आता अधिक रहिवासी जमले होते. सारे जण बुचकळ्यात पडले होते. यापैकी एक जण मोठ्या धाडसानं त्या स्टुलावर चढला आणि त्याने आत डोकावून पाहिले. आत पाहताच त्याच्या डोक्यातून बाप रे असा भयोद्गार बाहेर पडला आणि चटकन त्याने खाली उडी मारली. त्यांनी जरी खाली उडी मारली होती तरी त्याचं सर्वांग नुसतं थरथरत होतं. त्यानं जेमतेम आतल्या दृश्याची कल्पना तिथे जमलेल्या रहिवाशांना दिली आणि तो धापा टाकत रस्त्यावर आला आणि इराण्याच्या हॉटेलमध्ये शिरला. या हॉटेलात टेलिफोन होता. याच फोनवरून त्या इस्मानं पोलीस वायरलेसला या घटनेची माहिती दिली आणि तो पुन्हा वेगानं धावत आपल्या बिल्डिंगपाशी आला. एव्हाना त्या बिल्डिंगमधील रहिवाशांनी ताराच्या खोलीचं दार फोडण्यास सुरुवात केली होती. हे काम सुरू असताना मेहता बिल्डिंगच्या बाहेर आपल्या सायरनचा आवाज करत पोलीस वायरलेस गाडी येऊन थांबली होती. या गाडीतून जमादार बाबूलाल मुलाणी आणि इतर शिपाई खाली उतरले आणि ते मेहता बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावर येऊन धडकले. पोलीस पार्टी जेव्हा वर पोचली तेव्हा ताराच्या खोलीचा दरवाजा फोडण्यात त्या बिल्डिंगमधील रहिवाशांना यश लाभलं होतं. दरवाजा फुटला जाताच जमादार मुलाणी ताराच्या खोलीत शिरले. ते आत शिरता क्षणी त्यांच्या तोंडून अरे असा दुःखोद्गार बाहेर पडला आणि ते अवाक होऊन त्या खोलीतील भयानक दृश्याकडे पाहू लागले. त्या खोलीत रक्ताचा नुसता पूर वाहत होता. त्या खोलीत एका भिंतीजवळ ज्योतीचा नवरा तिलकचंद जखमी अवस्थेत पडला होता. त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. याखेरीज त्याच्या अंगावर ठिकठिकाणी जखमा झाल्या होत्या. तिलकचंद बेशुद्ध झालेला नव्हता, परंतु तो बराच जखमी झाल्याने तो उठून उभा राहू शकत नव्हता. त्याची आणि मुलानीची जेव्हा नजरानजर झाली तेव्हा तिलकचंदने अत्यंत क्षीणपणे आपला उजवा हात वर केला. त्याच्या हातात रक्ताने माखलेली एक सुरी होती आणि एक चिठ्ठी देखील होती. या दोन्ही वस्तू मुलानींना दिल्यानंतर मात्र तिलकचंद बेशुद्ध पडला. पोलीस पार्टी त्या खोलीत अन्यत्र पाहू लागली. जिथं तिलकचंद पडला होता तिथंच त्याच्या जवळ त्याची बायको ज्योती रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिच्या डोक्याची जणू चाळण झाली होती. तिचा संपूर्ण चेहरा रक्ताने माखला होता. ज्योती आणि तिलकचंद या दोघांच्या मधोमध एक वरवंटा पडला होता. या वरवंट्याला बरेचसे रक्त लागले होते. ज्योतीच्या पलीकडे आणखीन एक वस्तू पडली होती. ती वस्तू म्हणजे लोखंडी डंबेल्स होते. या डंबेल्सच्या एका गोळ्याला देखील भरपूर रक्त लागले होते. तिलकचंद मुलानींच्या समोरच बेशुद्ध पडलेला होता, परंतु ज्योती त्यापूर्वीच बेशुद्ध झालेली होती. तिची छाती किंचित वर खाली होत होती, त्यामुळे ती जिवंत आहे स्पष्ट दिसत होती. ज्योतीच्या पायापाशी दीड दोन वर्षाचा एक लहान मुलगा नग्न अवस्थेत पडला होता. या मुलाचा देह देखील रक्ताने माखलेला होता आणि त्या मुलाच्या डोक्याचा जणू चुराडा झाला होता. तो मुलगा या जगात आता त्यावेळी नव्हता. त्या खोलीत दोन व्यक्ती जबर जखमी होऊन बेशुद्धावस्थेत पडल्या होत्या, तर एक लहान मुलगा मृतावस्थेत पडला होता. हे भयानक दृश्य पाहून कोणी क्षणभर तरी गर्भगळीतच झाला असता.
परंतु हे दृश्य इथे संपणारं नव्हतं. त्या खोलीत पलंगावर तीन वर्षाची एक लहान मुलगी पडलेली होती. ती मुलगी देखील जिवंत नव्हती. तिचाही प्राण गेलेला होता. त्या मुलीच्या शरीराखाली एवढं रक्त सांडलेलं होतं की ती मुलगी जणू काही रक्तातच झोपल्यासारखी वाटत होती. त्या मुलीच्या डोक्याचा चुराडाच झाला होता. अंगावर शहारे आणणारं हे भयानक दृश्य पाहताच पोलीस पार्टीलाही हळहळ वाटल्याखेरीज राहिली नाही. पण आता हळहळ व्यक्त करण्याची ती वेळ नव्हती. तिलकचंद आणि ज्योती दोघेही बेशुद्ध झाले होते. त्या दोघांचं प्राण वाचवणं अत्यंत आवश्यक होतं. मुलांनी ताराच्या शेजाऱ्यांच्या मदतीने तिलकचंद आणि ज्योती या दोघांना उचलून खाली वायरलेस गाडीत आणून ठेवलं आणि ही गाडी त्यांनी सेंट जॉर्ज हॉस्पिटलच्या रोखानं पाठवून दिली. त्याचवेळी त्यांनी या घटनेची बातमी पोलीस कंट्रोल रूमला कळवली. पोलीस कंट्रोल रूमने याच घटनेची बातमी ताबडतोब कुलाबा पोलीस स्टेशनला कळवली. मेहता बिल्डिंग कुलाबा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत होती. कुलाबा पोलीस स्टेशनला जेव्हा ही बातमी समजली तेव्हा दुपारचे अडीच वाजले होते. पोलीस कंट्रोल रूमचा फोन येताच कुलाबा पोलीस स्टेशनचे असिस्टंट इन्स्पेक्टर सोमेश्वर वाली आणि सब इन्स्पेक्टर श्री माणेकशा आपल्या सहाय्यक शिपायांसह घटनास्थळी जाण्यास निघाले. ही महाभयंकर घटना घडली त्या दिवशी तारीख होती सव्वीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर. वाली आणि माणेकशा मेहता बिल्डिंगमध्ये पोहोचले. मेहता बिल्डिंगमध्ये साक्षात हाहाकार उडाला होता. या भयंकर प्रकाराची चर्चा तिथं चालू होती. एव्हाना तारा शुद्धीवर आली होती. तिचा आकांत शेजारच्या खोलीत चालू होता. ताराच्या आयुष्यातील तो एक भयानक दिवस होता की जो दिवस तारा आपल्या जन्मात कधीच विसरू शकत नव्हती. नियतीची एक असह्य लीला तारा पाहत होती. जमादार मुलाणी तिथे उभेच होते. त्यांनी तिलकचंदने त्यांना दिलेली चिठ्ठी आणि सुरी वालींच्या ताब्यात दिली. वाली आणि माणेकशाने ती चिठ्ठी वाचली आणि हे दोन्ही अधिकारी क्षणभर स्तब्ध झाले. माझ्या बायकोचे माझा शेजारी उस्मान याच्याबरोबर वाईट संबंध असल्यामुळे मी माझ्या बायकोला ठार मारत आहे, अशा आशयाचा मजकूर त्या चिठ्ठीत लिहिला होता. तिलकचंदने लिहिलेल्या चिठ्ठीतील खरेखोटेपणा वाली आपल्या पुढच्या तपासात पाहणार होते. त्यांनी आणि माणेकशांनी पंचनाम्यास सुरुवात केली आणि संबंधित लोकांचे जाबजबाबही ते घेऊ लागले. तेवढ्यात तिथे पोलीस फोटोग्राफर आणि फिंगरप्रिंट ब्युरोची मंडळी आली. त्या खोलीत रक्ताने माखलेला वरवंटा आणि लोखंडी डंबेल होतेच. या दोन्ही वस्तू पंचनामा करून ताब्यात घेण्यात आल्या. पलंगावर ज्या लहान मुलीला मारण्यात आलं होतं तिचं नाव होतं हेमा आणि खाली जमिनीवर जो लहान मुलगा पडला होता त्याचं नाव होतं मनोज. हेमा आणि मनोज तिलकचंदचीच मुलं होती. तिलकचंदला आपल्या बायकोच्या चारित्र्याचा संशय आला होता. पण या दोन निष्पाप बालकांनी कोणता अपराध केला होता की त्यांची जीवनयात्रा तिलकचंदने संपुष्टात आणली होती?
तिलकचंदने हा निर्घृण हल्ला कसा केला ते वाली माणेकशांना पुढे समजणारच होते, कारण तिलकचंदला हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध अवस्थेत दाखल करण्यात आले होते. आता प्रश्न फक्त होता की तिलकचंद हॉस्पिटलमध्ये शुद्धीवर येतो का तोही या जगाचा निरोप घेतो. वालींनी घटनास्थळावरील आपले काम संपवले. हेमा मनोजचे मृतदेह तपासणीसाठी जे जे हॉस्पिटलमध्ये पाठवले आणि ते माणेकशांसह सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये येऊन हजर झाले. एव्हाना संध्याकाळचे सहा वाजून गेले होते. वाली आणि माणेकशा हॉस्पिटलमध्ये येऊन पाच मिनिटं होता न होता तोच त्यांना समजले की डॉक्टरांनी प्रयत्नांची बरीच शर्थ केली, पण ज्योती काही वाचू शकली नाही. ज्योती देखील हे जग सोडून गेली होती. तिच्या नवऱ्यानेच तिला या जगाचा निरोप घेण्यास लावले होते. पोलीस अधिकारी पुन्हा एकदा हळहळले. आता वालींसमोर खरोखरच प्रश्न उभा राहिला की तिलकचंद तरी जगतो का? तिलकचंद यमदूतांबरोबर सामना देत होता. काही तासांपूर्वी ज्याच्या अंगात साक्षात यमदूत संचारले होते तोच तिलकचंद आता मृत्यूबरोबर झगडत होता. हॉस्पिटलमधील खास डॉक्टर तिलकचंदवर उपचार करत होते. तिलकचंद मृत्यूच्या विळख्यातून बाहेर पडला. तो बेशुद्ध असतानाच त्याला वॉर्डमध्ये आणून ठेवण्यात आले. वाली त्यावेळी त्याचा जबाब घेऊ शकले नाहीत. त्यांनी तिलकचंदच्या कॉटभोवती आपल्या शिपायांचा पहारा बसवला आणि ते आपल्या पोलीस स्टेशनवर परतले. दुसऱ्या दिवशी दुपारी तिलकचंदने पोलिसांना व्यवस्थित जबाब दिला. त्यानं कोणताही आडपडदा न ठेवता आपली सारी कहाणी वाली आणि माणेकशा यांना कळवली. त्या विलक्षण कहाणीचे थोडक्यात सार असे होते. तिलकचंद ज्या बिल्डिंगमध्ये राहत होता त्या मेहता बिल्डिंगमध्येच तिलकचंदच्या शेजारी उस्मान नावाचा एक मुसलमान इसम तिथे राहत होता. उस्मान विवाहित होता. त्याला पाच मुलंही होती. तिलकचंद आणि पूनमचंद दोघे एकत्र राहत होते. ताराला तीन मुलं होती तर ज्योतीला दोन मुलं होती. ज्योती दोन मुलांची आई होती. तिलकचंद बरोबर तिचं लग्न झालेलं होतं. परंतु तरीही ज्योती उस्मानकडे आकर्षली गेली. उस्मानने तिला आपल्या मायाजालात बरोबर पकडले होते. तरुण आणि सुस्वरूप ज्योती अखेर उस्मानच्या आहारी गेली. एक दिवस सकाळी सहा वाजता ज्योती पाणी भरण्याच्या निमित्ताने आपल्या खोलीतून बाहेर पडली. उस्मान त्यावेळी गॅलरीत उभा होता. त्याची बायको पाणी भरण्यासाठी तळमजल्यावर गेली होती. ज्योतीला पाहताच उस्मान चटकन आपल्या खोलीत शिरला आणि त्याने ज्योतीला कसलीशी खूण केली. ज्योतीने लगेच आजूबाजूला पाहिले आणि ती चटकन उस्मानच्या खोलीत गेली. ज्योती खोलीत येताच उस्माननं तिला आपल्या बाहुपाशात कवटाळून धरले. उस्मानच्या खोलीतून ज्योती बाहेर पडत असताना उस्मानची बायको तिथे आली. तिनं ज्योतीला आपल्या खोलीतून बाहेर पडताना पाहिले होते. त्याचवेळी उस्मानच्या बायकोच्या डोक्यात संशयाचे विचारचक्र सुरू झाले. त्या दिवशी दुपारी उस्मानच्या बायकोचं आणि ज्योतीचं कडाक्याचं भांडण झालं आणि ही गोष्ट मेहता बिल्डिंगमधील रहिवाशांना समजून त्या बिल्डिंगमधील बायका या घटनेची चर्चा करू लागल्या.
बिल्डिंगमधील ही चर्चा दिवसेंदिवस वाढत होती आणि अखेर ही कुणकुण तिलकचंदला लागली. पण त्यावेळी तो काही बोलला नाही. कोणीतरी उगाचच काहीतरी अफवा उठवली असेल असं समजून तो गप्प बसला. पण त्यानंतर आणखीन काही दिवसांनी उस्मानच्या बायकोला आपला नवरा आणि ज्योती पुन्हा एकत्र असे सापडले होते. उस्मानची बायको मग खवळून उठली. ज्योती आपल्या नवऱ्याला आपल्यापासून फोडू पाहते आहे या विचारानं ती भडकून उठली आणि पुन्हा तिने ज्योतीबरोबर भांडण करून ती बिल्डिंग जणू डोक्यावर घेतली. त्यावेळी ती केवळ ज्योतीबरोबर भांडत नव्हती, तर ती तिलकचंदलाही शिव्या देत होती. तिलकचंद तिच्या समोरून जाऊ येऊ लागला म्हणजे ती त्याला, तू ज्योतीचा दलाल आहेस, तूच स्वतःची बायको दुसऱ्याला विकतोस असा आरोप त्याच्याबरोबर करू लागली. तिलकचंद सरळ स्वभावाचा गरीब माणूस होता. भांडण तंटे त्याला आवडायचे नाहीत. पण तरीही त्याने ज्योतीला जाब विचारला तेव्हा हे सगळं खोटं आहे वगैरे उत्तर देऊन ज्योती तो विषय टाळायची. पण वस्तुस्थिती अशी होती की ज्योतीला आता उस्मानची चटक लागली होती. उस्मान तिची शारीरिक इच्छा तर पूर्ण करत होता, शिवाय तिला तो थोडेफार पैसेही देत होता. तिलकचंद मनोमन हैराण झाला होता. ज्योती आणि उस्मानचे संबंध आहेत याबद्दल त्याच्या मनात आता काहीच संशय राहिला नव्हता. तिलकचंदच्या हातून हे जे भयानक कृत्य घडलं त्यापूर्वी काही दिवस अगोदर दिनांक बावीस जून रोजी पहाटे प्रत्यक्ष तिलकचंदनेच ज्योती आणि उस्मानला एकत्र पाहिलं होतं. या घटनेचा तिलकचंदवर विलक्षण परिणाम झाला. तो अंतर्बाह्य पेटून उठला. आपल्या संसाराची धुळदाण करणाऱ्या ज्योतीचा त्याला मनस्वी संताप आला. या एकाच विचाराने तिलकचंदला काही सुचेनासे झाले. त्याचं धड कामात लक्ष लागत नव्हतं आणि धड जेवण खाण्यातही त्याचं मन लागत नव्हतं. त्याच्या डोक्यात आता एकच प्रश्न थैमान घालत होता, तो म्हणजे ज्योतीचा, जिने आपली घोर फसवणूक केली, तो जिने आपला संसार उद्ध्वस्त केला त्या ज्योतीचा खून करणे. तिलकचंद केवळ याच प्रश्नाचा विचार करीत होता आणि मनातल्या मनात एक योजना आखत होता. ज्योतीचा खून करायचा हे तर तिलकचंदने नक्कीच ठरवले होते, परंतु याच विचाराबरोबर त्याच्या मनात आणखीन एक विचार आला, तो म्हणजे जी आपली बायको बदफैली आहे त्या ज्योतीच्या मुलांना आपणच जन्म दिला आहे का? का पापाच्या त्या दोन खुणा उस्मानच्याच आहेत? आता तिलकचंदचे डोके गरगरू लागले. त्याचा श्वासोश्वास वेगाने होऊ लागला. चार दिवस त्याने कसेबसे काढले. या चार दिवसात त्याची मनस्थिती फार कोलमडून गेली होती. तिलकचंदने आपल्या मनात जी योजना तयार केली होती ती योजना त्यानं मूर्त स्वरूपात अंमलात आणण्याचे निश्चित केले. दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी सात वाजता तिलकचंद आपल्या घरातून बाहेर पडला. त्याचा भाऊ पूनमचंद हा देखील त्याच्याबरोबरच कामावर जाण्यासाठी बाहेर पडला, परंतु रस्त्यात तिलकचंद त्याच्याबरोबर फारसा काही बोलला नाही. पूनमचंद अर्ध्या रस्त्यातून निघून गेल्यानंतर तिलकचंद आपल्या ऑफिसच्या रोखाने निघाला आणि थोड्याच वेळात एक्सप्रेस टॉवरमध्ये पोहोचला.
त्या दिवशी कामावर त्याचं लक्ष लागत नव्हतं. तो बराचसा बेचैन होता. सव्वीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर हा त्याच्या जीवनातील एक विलक्षण थरारक दिवस होता. त्या दिवशी दुपारी तिलकचंदने एक चिठ्ठी लिहून आपल्या खिशात ठेवली. या चिठ्ठीत त्याने आपल्या बायकोचे उस्मानबरोबर संबंध असल्यामुळे आपण तिचा खून करत आहोत अशा आशयाचा मजकूर लिहून ठेवला होता. त्या दिवशी दुपारी दीड वाजता तिलकचंद जेवणासाठी म्हणून आपल्या घरी आला. तारा आपल्या मुलाच्या शाळेत गेली असेल हे त्याला माहीत होतं आणि नेमकं तसंच घडलं. घरात ज्योती आणि ज्योतीची दोन मुलं होती. तारा आपल्या मुलांना बरोबर घेऊन शाळेत निघून गेली होती. तिलकचंद आपल्या खोलीत शिरला आणि त्याने खोलीचे दार लावून घेतले. यानंतर तो पलंगावर जाऊन बसला. पलंगावर छोटी हेमा झोपलेली होती, तर खाली जमिनीवर धाकटा मनोज खेळत होता. तिलकचंद आलेला पाहताच ज्योती त्याचं ताट वाढू लागली. परंतु मला जेवायला नको आहे असं सांगून तिलकचंद गप्प बसून राहिला. तिलकचंद जेवत नाही याचं ज्योतीला फारसं काही आश्चर्य वाटलं नाही. ती तिलकचंद समोर येऊन उभी राहिली आणि त्याच्याबरोबर गप्पा मारू लागली. गप्पा मारताना ज्योतीनं तिलकचंद जवळ जागेचा विषय काढला. काही दिवसांपासून ज्योतीने आपण वेगळी जागा घेऊन राहू अशी भुणभुण तिलकचंद जवळ लावली होती. परंतु तिलकचंद जवळ स्वतःची आर्थिक कुवत नसल्यामुळे तो नवीन जागा घेऊन राहू शकत नव्हता. ज्योतीने पुन्हा त्याच्याजवळ हा विषय काढला तेव्हा त्यानं रागानेच विचारलं, नवीन जागा घ्यायला पैसे कुठून आणायचे? तिलकचंदचा हा प्रश्न ऐकून ज्योती क्षणभर गप्प झाली, पण नंतर ती हळूच म्हणाली, जागा घेण्यासाठी आपण उस्मानकडून कर्जाने पैसे घेऊ. मी त्याला सांगते. तप्त शिष्यासारखे हे शब्द तिलकचंदच्या कानात उतरले. त्याने आपले दात एकमेकावर गच्च रोवून धरले. उस्मानकडून जागा घेण्यासाठी कर्ज? तिलकचंदच्या अंगाचा भडका उडाला. तिलकचंद मनोमन समजून चुकला की ज्योती जागा घेण्याचा आग्रह का करते ते. जागा घेण्यासाठी आपण उस्मानकडून कर्ज घ्यायचे आणि हे कर्ज वसूल करण्याच्या हेतूने आपल्या गैरहजेरीत उस्मानने वारंवार आपल्या घरी यायचे. पुढच्या साऱ्या गोष्टी तिलकचंद कल्पनेने समजू शकत होता. तिलकचंदचा संताप आता पराकोटीस पोहोचला. त्याच्या रागानं आता अंतिम सीमा गाठली होती. तिलकचंद अत्यंत वेगाने खाली वाकला आणि पलंगाखाली असलेल्या व्यायाम करण्याच्या लोखंडी डंबेल त्याने उचलला आणि डंबेलवरची आपली मूठ त्याने घट्ट करून काय होतं हे ज्योतीला समजण्यापूर्वी एक फटका अत्यंत त्वेषाने तिच्या डोक्यावर मारला. त्या एकाच फटक्यानं ज्योती किंचाळली आणि खाली कोसळली. तिलकचंद त्वरित खाली वाकला आणि सुडाने भडकलेला त्याच्यातील यमदूत एकामागोमाग एक असे अजस्त्र प्रहार ज्योतीच्या डोक्यावर करू लागला. हेच धब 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 असे आवाज खालच्या मजल्यावरील खोलीत ऐकू येत होते आणि त्या खोलीचे रहिवासी आश्चर्याने आपल्या खोलीतील छताकडे पाहत होते.
खोलीतील या आवाजाने हेमा आणि मनोज एकदम जागे झाले आणि आपल्या आईची अवस्था पाहून ते दोघेही रडू लागले. ज्योती खाली रक्ताच्या थारोळ्यात कोसळली होती. हेमा आणि मनोज रडतायत हे पाहून तिलकचंद अधिक पिसाळला. आपण काय करतोय याचं त्याला भान राहिलं नाही. त्यानं आपल्या हातातील डंबेल टाकून दिला आणि तिथेच असलेल्या पाट्यावरचा वरवंटा उचलून तो धावतच हेमापाशी आला. आपल्या बापाचा हा अवतार पाहून हेमा भयभीत झाली. त्या क्षणी तिलकचंदने आपल्या हातातील वरवंट्याने हेमाच्या डोक्यावर जबरदस्त प्रहार करण्यास सुरुवात केली. हेमा या एकाच वारानं फक्त एकदाच किंचाळली. पुढे ती किंचाळूच शकली नाही. तिचा प्राण निघून गेला. तरी तिलकचंद तिच्या डोक्यावर प्रहार करत होता. त्यानं हेमाच्या डोक्याची चाळण करून टाकली. या प्रकारानं छोटा मनोज भेदरून गेला होता की तो रडायचा थांबला होता आणि अत्यंत केविलवाण्या नजरेनं तो आपल्या बापाकडे पाहत होता. तिलकचंदने एकदाच मनोजकडे पाहिलं आणि दुसऱ्या क्षणी खाली बघून त्याने मनोजच्या डोक्याचीही छकले उडवण्यास सुरुवात केली. वरवंट्याच्या एका फटक्यातच मनोजने प्राण सोडला होता, तरी तिलकचंदने आपले प्रहार थांबवले नव्हते. हे सारं थरारक नाट्य अवघ्या पाच मिनिटात घडून आलं. तिलकचंदच्या शरीरात शिरलेले महाभयंकर यमदूत आता शांत आणि तृप्त झाले. आता तिलकचंद पूर्णपणे भानावर आला. आपल्या खोलीतील रक्ताचा पूर पाहून तिलकचंदला भोवळ येऊ लागली. तो आधारासाठी कसाबसा भिंतीपाशी आला आणि अत्यंत जोर लावून त्यानं स्वतःच्या डोक्यात वरवंट्याचा एक जोरदार फटका मारून घेतला. या फटक्यासरशी त्याच्या डोक्यात खोक पडून रक्त वाहू लागले. याचवेळी त्याच्या हातातील वरवंटा खाली पडला. तिलकचंदने आपले कुटुंब नष्ट केले होते, त्याचबरोबर त्याला स्वतःलाही नष्ट करून घ्यायचे होते. तिलकचंदने तिथलीच एक भाजी कापण्याची सुरी उचलली आणि त्याने कसेबसे स्वतःवरच दोन तीन वार केले, पण एव्हाना त्याची ताकद नष्ट झाली होती. तिलकचंद तसाच जखमी अवस्थेत पडून राहिला. त्याचवेळी त्याची भावजाई तारा बाहेरून दारावर धडका देत होती. या धडका ऐकताच तिलकचंद मृत्यूची आराधना करत भिंतीला टेकून बसला होता. यानंतर तारानं वरच्या व्हेंटिलेटरमधून आत डोकावून पाहणे, तारा बेशुद्ध पडणे आणि कोणीतरी पोलिसांना कळवणे, शेजारच्यांनी दरवाजा फोडणे या साऱ्या गोष्टी वर आलेल्याच आहेत. तिलकचंदची शोकात्मक कहाणी होती तीही अशी. वाली माणेकशा यांनी त्याच दिवशी रात्री उस्मानला आपल्या पोलीस स्टेशनला बोलवून घेतले आणि त्याच्याकडे या प्रकाराची चौकशी केली. पण उस्मानने आपल्या कानावर साफ हात ठेवले आणि आपला ज्योतीबरोबर कसलाच संबंध नव्हता असं त्यानं पोलीस अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितले. उस्मान अर्थातच खोटं बोलत होता आणि समजा जरी उस्मान खरं बोलला असला तरी काय फरक पडला असता? विवाहित स्त्रीबरोबर तिच्या संमतीने शरीर संबंध ठेवणे हा काही गुन्हा होऊ शकत नव्हता. त्याखेरीज उस्मानचे ज्योतीबरोबर संबंध होते की नाही याबद्दल पोलिसांना फारसे कर्तव्य नव्हते.
त्यांनी पुढे रितसर तिलकचंद विरुद्ध आरोपपत्र सादर केले आणि हा खटला कालांतराने सेशन जज श्री सुरेश यांच्यासमोर उभा राहिला. तिलकचंद विरुद्ध आवश्यक तो पुरावा वाली आणि माणेकशॉ यांनी जमा केला होता. शिवाय तिलकचंदच्या हस्ताक्षरातील चिठ्ठी या पुराव्यात जमा केली होती. चिठ्ठीतील हस्ताक्षर हे तिलकचंदचेच आहेत असा निर्वाळा हस्ताक्षर तज्ज्ञांनी दिला होता. सर्व पुरावा ग्राह्य मानून सन्माननीय जज साहेबांनी तिलकचंदला दोषी ठरवले आणि प्रत्येक खुनाबद्दल एक याप्रमाणे एकूण तीन जन्मठेपांची शिक्षा सुनावली. या तिन्ही शिक्षा तिलकचंदला एकाच वेळी भोगायच्या होत्या. या अमानुष क्रौर्याची सांगता अखेर तेरा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सेशन्स कोर्टात झाली.